स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. ईव्हीएम ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमची सुरक्षा धोक्यात, सलील देशमुख यांचा गंभीर आरोप. सुरक्षा अधिकारी दाखवतात जिल्हाधिकाऱ्याकडे बोट. नागपूर, दिनांक 4 डिसेंबर 2025. नगर परिषदेसाठी मतदान संपल्यानंतर मोवाडसह अनेक ठिकाणी ईव्हीएम हे सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आले नसून स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेत गंभीर त्रुटी असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते सलील देशमुख यांनी पत्रकार परिषदेत केला. 2 डिसेंबर रोजी मतदान पार पडल्यानंतर नगर परिषद येथे उभारण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूमची प्रतिनिधींच्या एका पथकाने पाहणी केल्यानंतर या गंभीर त्रुटी समोर आल्याचे सलील देशमुख यांनी सांगितले. 2 व 3 डिसेंबर रोजी पाहणी दरम्यान सुरक्षा व्यवस्थेत अनेक गंभीर व धक्कादायक त्रुटी निदर्शनास आल्या असून संबंधित यंत्रणेने तातडीने त्यात सुधारणा करण्याची मागणी त्यांनी केली. प्रतिनिधींच्या पाहणीनुसार सीसीटीव्हीचा डेटा सुरक्षित नाही. सीसीटीव्ही निरीक्षण डेटा सीओ कॅबिनसमोरील सर्वांसाठी सहज उपलब्ध असलेल्या ठिकाणी ठेवण्यात आला आहे, ज्यामुळे गोपनीयतेस मोठा धोका निर्माण झाला असल्याचे ते म्हणाले. ईव्हीएमच्या सुरक्षेबाबत राज्य निवडणूक आयोग, जिल्हाधिकारी तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष देऊन त्रुटी दूर करण्याची मागणी याप्रसंगी त्यांनी केली.
बऱ्याचशा ठिकाणी अशा परिस्थिती आढळून आल्या आहेत आणि त्याचीच मी त्या ठिकाणी त्यासाठीच मी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आहे. हे उदाहरण मी नरखेड नगर, मोवाड नगर परिषदेचं त्या ठिकाणी आपल्याला मांडलंय, पण त्याच्यामध्ये नमूद नाही केलं. आता तुम्ही विचारलं तर मी त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो. पण अशाच पद्धतीची परिस्थिती, कारण की त्याची मतमोजणी ही 3 तारखेला होती. आता 3 तारखेच्या नंतर ही मतमोजणी 21 तारखेला गेली. म्हणजे आपण पाहाल एखादा मतदार, एखादा उमेदवार हा समजा त्या ठिकाणी असेल तर त्याला किती त्रासाचा सामना त्या ठिकाणी करावा लागेल. काय त्याला 15 दिवस प्रचार करायचा किंवा हे असे नियम करत असताना त्या ठिकाणी मुख्य निवडणूक आयोग असेल किंवा त्या ठिकाणी तिकडचे सचिव असतील किंवा ऍडिशनल कलेक्टर रँकेचे जे अधिकारी असतील, हे सगळे त्या ठिकाणी काय त्यांना ग्राउंड रियालिटी माहिती आहे की किती त्रास त्या ठिकाणी प्रशासनाला होतो, किती त्या त्रास त्या ठिकाणी उमेदवाराला होतो, किती त्रास तिकडच्या त्या ठिकाणी जनतेला होतो, या सगळ्या गोष्टीचा बाब लक्षात घेऊन त्यांनी या ठिकाणी नियम करायला पाहिजे होते.
अनेक ठिकाणी सीसीटीव्ही फुटेजच गायब झालेले आहे मागच्या 20 दिवस त्या ईव्हीएम करणार राजकीय पक्ष.
राजकीय पक्ष म्हणून जेवढं झालं तेवढं डोळ्यात तेल टाकून आम्ही आमचे पदाधिकारी, आमचे सगळे लोक जे जे निवडणूक लढले असतील कुठल्याही पक्षाचे, त्या ठिकाणी त्याचा प्रयत्न करतील. कारण की मी थोडंफार या प्रक्रियेत होतो, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं अरे आता आपल्याला शेकोटी पेटवा लागेल, 4 दिवस आम्ही झोपू, 4 दिवस तुम्ही झोपा, कोणाला आतमध्ये जाऊ नका देऊ, कोणी म्हणजे संशयास्पद आलं तर त्याचा त्या ठिकाणी फोटो घ्या, अशा पद्धतीची चर्चा प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी होती. आणि मला असं वाटतं की कुठंतरी विनाकारण विलंब केल्याचं याचं कारण दिसून पडतं.
21 तारखेपर्यंत काही खेळ होऊ शकतो का?
खेळ झाला नाही पाहिजे याच्यासाठी आपण सतर्क राहायला पाहिजे.
तुम्ही निवडणूक आयोगाच्या लक्षात आणून दिलं आहे. आयोगाच्या लक्षात.
आता मी आपल्या पुढे पत्र परिषद घेतली त्यापूर्वी मी त्यांना रिप्रेझेंटेशन देऊन आलोय, नाही तर नुसतेच हवेत गोळ्या मारायच्या, बाण मारायचा असं त्या ठिकाणी मी काम सहसा करत म्हणजे सहसा म्हणजे करतच नाही, म्हणून मी त्यांना रिप्रेझेंटेशन देऊन आलो. या नागपूर जिल्ह्यामध्ये जिथे जिथे निवडणूक आली आहे, जे जे तिकडचे कंडक्टिंग ऑफिसर आहे त्या कंडक्टिंग ऑफिसरला याचं मी रिप्रेझेंटेशन दिलंय, मुख्य निवडणूक आयोगाला त्याचं रिप्रेझेंटेशन दिलंय, तिकडचे जे सचिव आहेत त्यांना मी त्याचं त्या ठिकाणी रिप्रेझेंटेशन म्हणजे निवेदन आणि जे काही बाबी तुमच्या पुढे त्या ठिकाणी मी मांडल्या त्याच्या त्या गोष्टीचं त्यांना मी त्याच्यासाठी हे केलं. एक जबाबदार नागरिक म्हणून हे सगळे गोष्टी त्या ठिकाणी करून राहिलो. मीडिया म्हणून पण आपली विनंती आहे की आपण पण या सगळ्या गोष्टी लावू.
उल्लेख जो केलेला आहे त्यातून काही पेट्या वगैरे गायब.
प्रूफ आपल्याला पाहिजे तर त्या ठिकाणी मी आणायचा त्या प्रयत्न करू शकतो, पण अशा बाबी सर्वत्र आहेत. आपण जर का जाऊन स्वतः इथं पाहिल्या तर स्वतः आपल्याला आढळून दिसते.